आज आपण अशा एका मंदिरात आलो आहोत की गावावर कुठलंही संकट आलं की अख्खा गाव मंदिरात धाव घेत असे. तर गावातील कुठल्याही सुखद आणि दुःखद प्रसंगी गाव या ठिकाणी एकत्र होत असे, त्यांना संकटातून वाचवलं आणि एक समृद्ध इतिहास आज आपल्यासमोर या मंदिराचा आहे. वटेश्वर महादेव मंदिरात आपण आहोत. मंदिराबद्दलचा उपलब्ध पुरावा हा चौदाव्या शतकातील आहे. मंदिराच्या मुख्य गर्भगृहात आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा प्रवेशद्वार हे अगदी लहान असल्याचं आपल्याला दिसून येते की जेणेकरून देवाकडे जाताना आपण नतमस्तक होऊन जावं. ही ती मुख्य पिंड आहे, वटेश्वर महादेव मंदिराची ही ती पिंड आहे. याच आणि इथून सूर्याची किरणं या पिंडीवर येतात. मंदिराचा सभामंडप एकूण सोळा खांबांवर आहे. हे जे पिल्लर आपण बघतो आहोत हे दगडी पिल्लर आहेत आणि इंटरलॉकिंग सिस्टमनी ते एकामेकात फसवलेले दगड आहेत. जवळपास चौदाव्या शतकापासून हे दगड मंदिराचा मजबूत खांब किंवा पाया म्हणून उभे आहेत. माझ्या मागे तुम्ही पाहतात नंदी. नंदीच्या या दोन शिंगांमधून जर आपण बघितलं तर बरोबर मधोमध आतमधली पिंड आपल्याला दिसते. दुसरा नंदी इथे आपण पाहतो, साधारणतः याची शिंग समोरून याचं तोंड आणि हा भाग हा फोडलेला दिसून येतो. यावरून आपल्या असं लक्षात येईल की या मंदिरावर त्या काळात आक्रमणं देखील झाले असतील. त्या काळात जेव्हा सत्तेसाठी संघर्ष चालत असे तेव्हा अनेक ठिकाणी श्रद्धास्थानं हे सर्वात आधी टार्गेट केली जात असत. परंतु हे सगळं माहीत असताना ज्यांनी या मंदिराचा पाया रचला त्यांनी या मंदिरासाठी ज्या सुरक्षेचे उपाय केले ते पण आपण बघूयात. महाशिवरात्रीच्या दिवशी इथे मुख्य गर्भगृहातल्या पिंडीवर सूर्याचे किरण येऊन तिथे अभिषेक करतात अशी रचना देखील आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की त्या लोकांचं केवळ बांधकाम शैलीतलंच ज्ञान नाही तर त्यांचं खगोलशास्त्रातील ज्ञान देखील किती अगाध होतं. सुरुवातीला तुम्हाला सांगितलंच आहे की जेव्हाही गावावर कुठलंही संकट येत होतं किंवा आक्रमण होत होतं त्यावेळी अख्खा गाव या मंदिर परिसरात एकत्र येत असे किंवा दरोडा गावावर पडतो आहे असं समजल्यावर सर्व लोक आपले मौल्यवान वस्तू, दागिने, सोनं किंवा महत्त्वाची कागदपत्र घेऊन मंदिराकडे धाव घेत असत. आता ती कागदपत्र, ते सोनं ते कुठे लपवत असत किंवा कोणती ती खोली आहे ती आपण बघणार आहोत. या मंदिरात कळसाकडे जाण्यासाठी ज्या पायऱ्या दिल्या आहेत त्या भिंतीत लपलेल्या आहेत, आपण आधी सांगितलंच. आणि ह्या पायऱ्या प्रथमदर्शनी नजरेस पडत नाहीत. जिथून आपण आतमध्ये शिरतो तिथे फक्त केवळ एक खिडकी असावी असा बाहेरून भास होतो आणि ती खिडकी बंद केल्यानंतर पूर्ण जिना जो आहे ह्या पायऱ्या प्रोटेक्ट होतात. एकावेळी एकच व्यक्ती वर जाऊ शकेल एवढा अरुंद हा जिना आहे. दीड ते दोन फूट याची रुंदी आहे आणि पायऱ्यांची जी चढण आहे ती कठीण आहे. साधारणतः हा जिना चढून वर जाण्यासाठी दोन ते तीन वेळा अँगल बदलावे लागतात. म्हणजे तुम्ही जोरात धावत जरी आलात तरी तुमची स्पीड ही ब्रेक होते. या बघूया. पायऱ्या चढून शत्रूवर आलाच तर त्याला सरळ असं येऊन पुन्हा आपल्या उजव्या हातावर वळावं लागतं आणि इथे एकदम अरुंद असा छोटा दरवाजा आहे. त्याशिवाय खालच्या बाजूने कोण येते आहे यावर निगराणी ठेवण्यासाठी इथे भिंतीमध्ये चरे किंवा जंबिया जे आहेत ते दिले आहेत. पायऱ्या चढून वर आल्यानंतर पुन्हा वर पायऱ्या आहेत आणि हा या मंदिराचा कळसापेक्षा थोडा खाली असलेला परंतु टेहळणी करण्याचा एक बुरुज इथे आहे. त्याचबरोबर त्यावेळी उपलब्ध शस्त्र जे असायचे फार तर भाले किंवा तीर कमान, तर इथून शत्रूवर नजर ठेवण्यासाठी किंवा आतमध्ये आपण बसून शत्रूच्या दृष्टीस आतमधला माणूस पडणार नाही आणि शत्रूला मारू शकू या पद्धतीने ज्या रचना किल्ल्यामध्ये असतात तशाच पद्धतीच्या रचना या मंदिराच्या वरच्या बाजूला आपल्याला केल्याच्या दिसून येतील. आता आपण जाणार आहोत त्या खोलीकडे की जी कळसात लपलेली आहे आणि ती दिसतच नाही. बघूया. या गावातील जी श्रीमंत मंडळी होती किंवा ज्यांच्याकडे ज्या मौल्यवान वस्तू होत्या त्या मौल्यवान वस्तू कदाचित ते इथे त्यावेळी लपवत असत, बाह्य ज्या ज्यावेळी आक्रमण होत असे त्यावेळी. आणि लोकसुद्धा कळसाच्या वर येऊन एकत्र होत असत. इथून संपूर्ण गाव शत्रूचा सामना करत असे, त्यांना नामोहरण करत असे आणि बाह्य जो परकोट आहे या मंदिराचा, ज्या भिंती आहेत त्यावर देखील चढून शत्रूवर मारा केला जात असे. चार ते पाच फूट रुंद, दहा ते बारा फूट लांब आणि एक सहा ते सात फूट उंच अशी ही खोली आहे.
शेत सर्वे नंबर सत्त्याण्णवमध्ये आहे, शेतात आहे.
हां, बरं.
याला जवळजवळ सहाशे पंचवीस वर्ष झाले.
आणि सहाशे पंचवीस वर्षे झाले उपलब्ध पुराव्यानुसार. आता त्याच्या आधी असेल,
हां, त्याच्या आधी असेल, पण जसा पुरावा आपल्याकडे आहे तो चौदाशेमधला आहे.
सहाशे पंचवीस वर्ष जुना आहे. बरं,
सहाशे पंचवीस वर्ष झाले त्याला
तो हैदराबाद निजाम सरकारचा आहे समजा.
हैदराबाद निजाम सरकारचा.
त्यावेळी म्हणजे ते जो पुरावा दिला त्यांनी तो कशासाठी म्हणून दिला होता किंवा काय?
मालकी हक्क जसा मालकी हक्क म्हणून,
अच्छा, त्याची हां,
आणि दर शंभर वर्षांनी तो रिन्यू करायचा कलेक्टरच्या इकडे,
अकोला जिल्हा.
अकोला जिल्ह्याचा.
अच्छा, हां,
त्यावेळेस जिल्हा नव्हता आपला, पण आता ज्यावेळेसपासून जिल्हा आहे त्यावेळेसपासून तो रिन्यू करणं चालू आहे.
चालू आहे. मग त्याचा रेव्हेन्यू भरावा लागतो काही?
नाही नाही, काहीच काही नूतनीकरण करावं लागतं मालक म्हणून.
काही नाही, फक्त नूतनीकरण करावं लागतं बस. मंदिर परिसरात मागच्या बाजूला दोन आपल्याला समाध्या दिसतात, एक मोठी आणि एक छोटी. सांगितलं असं जातं की दोन भावांच्या समाध्या आहेत ज्यांच्या काळात हे मंदिर बांधलं गेलं. माझ्या मागे इथे मखाराम पाटील आणि सखाराम पाटील अशी दोन नावं दोन भावांची सांगितली जातात आणि त्यांच्या ह्या समाध्या असल्याचं सांगितलं जातं की त्यांनी या मंदिराला आकार दिला, त्यांच्या काळात हे मंदिर बांधलं गेलं आणि पुढच्या पिढ्यांनी ते मंदिर राखत राखत आजच्या स्थितीपर्यंत आणलं. इथे महाशिवरात्रीला मोठा उत्सव होतो, फार मोठा भंडारा होतो. आज मंदिराची रंगरंगोटी पाहून मंदिर सुस्थितीत असल्याचं आपल्याला जाणवतं. लोकांचं फार मोठं हे श्रद्धास्थान आहे. जुनी जाणती या गावातील जी मंडळी आहेत, जे ऐंशी वयाचे वर्ष पार केलेली मंडळी, सांगितलं असं जातं की रोज उठल्यानंतर पहिला जलाभिषेक ते या मंदिरावर करतात आणि नंतरच आपल्या दैनंदिन कार्याला सुरुवात करतात.
आम्ही पुरावा तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला, पण तो मिळाला नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल तर ती शेअर करा. तुमच्या परिसरात अशी वैशिष्ट्यपूर्ण माहिती आणि अशी ठिकाणं असतील तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आमची टीम तिथपर्यंत येईल आणि तो इतिहास लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करेल. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.